गोंधळ करू नका, मतदान चालू झालेलं आहे, मतदान चालू झालेलं आहे, गोंधळ करू नका.
ए तू थांब आता, तू थांब, मागं थांब तू सर, तू मुलं येऊ दे, काही काय मुलं येऊ दे.
सर्व पत्रकार श्री कांबळे सरांना विनंती आहे, त्यांनी मोठा वर्ग आहे, चांगल्या पद्धतीने त्यांची शूटिंग झाली पाहिजे, चांगल्या पद्धतीने गोंधळ करू नका. हा, एकदाच एकदाच इथं यायचं नाही मतदान केंद्राध्यक्ष साहेब, एकदाच विद्यार्थ्यांना येऊ देऊ नका वर. आता एकदाच येऊ नका. पुरुष झाल्याच्या नंतर स्त्री घ्या किंवा स्त्री झाल्यावर पुरुष घ्या, लक्ष द्या. महिला अगोदर घ्या, महिलाच्या नंतर पुरुष घ्या. हा सर, केंद्राध्यक्ष कोंडावर सर, केंद्राध्यक्ष श्री कोंडावर सर, केंद्राध्यक्ष झोनलकडनं तुम्हाला हे आहे इन्फॉर्मेशन, सूचना आहे की एक स्त्री एक पुरुष याप्रमाणे नोंद करा. हा, निर्वाचन अधिकारी साहेब सांगत आहेत. हा, झोनल चव्हाण सर, हा, निवडणूक निर्वाचन अधिकाऱ्यांची अधिकाऱ्याकडनं माहिती आलेली आहे. हा, एक स्त्री एक पुरुष. आणि असं काही तुम्हाला डाऊट आला असेल की तो उमेदवार नव्हे, तो अधिकारी किंवा जो उमेदवार आहे तो नाही, असं काही संशय आल्यास तुम्ही बाजूला उभा करा. एक पुरुष, अरे एक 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 पुरुष एक स्त्री याप्रमाणे घ्यायचं त्याने. केंद्राध्यक्ष एक पुरुष एक स्त्री. ते निवडणूक आहे तसं स्त्री पुरुषच म्हणावं लागेल. हा,
हम्म, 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 हम्म.
असं इकडून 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 हा ती शाई शाई दिसली पाहिजे.
चल बाहेर.
लागलीच काही वेळामध्ये निकाल जाहीर करण्यात येईल. तत्पूर्वी मी या ठिकाणी केंद्राध्यक्ष आजचे श्री कोंडावर सरांना विनंती करतो की त्यांनी एकूण मतदान ची टक्केवारी, स्त्री आणि पुरुष याविषयी माहिती सांगतील. सर इकडे कोंडावर सर. जोरदार टाळ्या वाजवा बरं.
हां विद्यार्थी मित्रांनो, आत्ताच इयत्ता आठवीचं क्लास रिप्रेझेंटेटिव्ह निवडणूक झालेली आहे. मतदान व्यवस्थितपणे सुरळीतपणे पार पडलेलं आहे. फक्त एक केस आली होती ज्याची टी सी आपल्याकडे आली नव्हती, पण त्यांना आश्वासन दिलेलं आहे की टी सी येईल म्हणून आम्ही त्यांना मतदान करण्याचा हक्क दिलेला आहे, तो वंचित राहू नये म्हणून. एकूण आपल्याकडे एक्क्याण्णव मतदार होते, त्यापैकी सत्तावीस पुरुष मतदान झालेलं आहे, स्त्री पंधरा झालेला आहे, एकूण बेचाळीस वोटिंग झालेली आहे आपल्याकडं, बरं का. तर एकूण मतदान शेहेचाळीस टक्के झालेलं आहे. एकूण मतदान म्हणजे एक्क्याण्णव पैकी बेचाळीस मतदान झालेलं आहे, म्हणजे टक्केवारी जर काढली आपण तर शेहेचाळीस टक्के मतदान झालेलं आहे. आणि त्यापैकी स्त्री पुरुषाची टक्केवारी जर आपण काढली तर चौसष्ट टक्के पुरुषाचं मतदान झालेलं आहे आणि पुरुषाचं म्हणजे मुलांचं, आणि छत्तीस टक्के स्त्रियांचं म्हणजेच मुलींचं मतदान झालेलं आहे. अशा पद्धतीनं इयत्ता आठवीचं शेहेचाळीस टक्के मतदान आज व्यवस्थितपणे सुरळीतपणे झालेलं आहे आणि ही मतदानाची जी क्रिया आहे पूर्ण झालेली आहे. धन्यवाद.
पुरुष मला महिला म्हणजे सांगा.
त्यानंतर पय्यावार प्रतीक्षा रमेश चार, देगावकर वैभवी मारुती नऊ, त्यानंतर लाखे प्रशांत बारा आणि पठाण इम्रान अफजल खान यांना सोळा. तर या यामध्ये यामध्ये जे विजयी झालेले आहेत, प्रथम इकडे इकडे लक्ष द्या, प्रथम या ठिकाणी पठाण इम्रान हे पहिला आहेत, लाखे प्रशांत दुसरा आहेत आणि देगावकर वैभवी ही तिसरं आहे. करिता या तिन्ही उमेदवाराचे या ठिकाणी आपल्या संस्थेच्या सहसचिव जयमाला पटणे मॅडम यांच्या हस्ते त्यांचं स्वागत होत आहे. इकडे लक्ष द्या, बँड बँडवाल्यांनी आपापली जोरात तयारी करायची आहे. व्हेरी गुड, जबरदस्त व्हिडिओ पत्रकार कांबळे सर, व्हिडिओ तिकडं आवाज. अतिशय चांगल्या पद्धतीनं ही निवडणूक वर्ग आठवीची पूर्ण झालेली आहे, पार पडलेली आहे. हा छान एकदम आनंदामध्ये इम्रान पठाणला या ठिकाणी उचलून नेत आहेत. एकदम जबरदस्त. व्हेरी गुड. अतिशय चांगल्या पद्धतीने निवडणूक झाली. त्याबरोबर हा, थांबा थांबा.